DNA news Nashik, शोध सत्याचा.
राज्यातील 68 तालुक्यांमध्ये बाजार समिती अस्तित्वात नसल्यानं शासनाच्या नवीन धोरणानुसार बाजार समित्या स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री बाजार समिती योजनेअंतर्गत तालुका स्तरावर या नवीन कृषी उत्पन्न बाजार समिती स्थापन करण्यात येणार असून शासन आदेशानुसार नाशिकमधील नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यक्षेत्रातील त्र्यंबकेश्वर आणि पेठ या दोन तालुक्यांमध्ये नव्यानं बाजार समिती स्थापन केल्या जाणार आहेत. पणन विभागामार्फत पुढील 100 दिवस करायच्या कृती कार्यक्रमाचं मुख्यमंत्र्यांनी केलेल्या सादरीकरणात हा निर्णय घेण्यात आला असून आता पेठ आणि त्र्यंबकेश्वरला स्वतंत्र नवीन बाजार समिती मिळणार असल्यानं स्थानिक शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे. मात्र पेठ आणि त्र्यंबकेश्वर हे दोनही तालुके पाणी टंचाईचा सामना करत असल्यानं शासनानं या भागातील शेतकऱ्यांना प्रथम पाणी आणि इतर सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विनायक माळेकर यांनी केली आहे. दरम्यान पुढील काळामध्ये नाशिक बाजार समितीपासून पेठ आणि त्र्यंबकेश्वर बाजार समित्या स्वतंत्र होणार असल्यानं स्थानिक शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण असलं तरी मात्र या ठिकाणी असलेल्या मूलभूत सुविधांचा अभाव शासनानं आधी भरून काढावा आणि त्यानंतर बाजार समित्यांबाबत कामकाज हाती घेतल्यानं शेतकऱ्यांच्या उत्पन्नात देखील भर होणार असल्याच्या अपेक्षा शेतकऱ्यांकडून आता व्यक्त केल्या जात आहेत. Bureau report, DNA Nashik news, Nashik.